नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. ब्रह्मा आणि विष्णूची शर्यत, अग्निस्तंभातून महादेवांचं प्रकटीकरण. एक दिवस देव जागे झाले ते भांडणाच्या आवाजामुळे. ब्रह्मा आणि विष्णू यांच्यात कडाक्याचं भांडण सुरू होतं. देवांना पाहून ब्रह्मदेवाने तक्रार केली, मी इथे आलो पण त्याने माझे स्वागतही केलं नाही. मी तर निर्माता आहे, त्रिमूर्तीमधील प्रथम आविष्कार आहे. माझ्याविषयी थोडा तरी आदर दाखवायला हवा होता का नाही? तेवढ्यात विष्णू म्हणाले, तो निर्माता पण मी रक्षणकर्ता आहे. ब्रह्मदेव म्हणाले, तू रक्षण करतो हे खरं आहे, पण ते माझ्यामुळे शक्य आहे. मी नसेल तर तुला करण्यासारखं काहीही उरत नाही. हे ब्रह्मांड निर्माण केलं म्हणून जतन करण्याची जबाबदारी तुला मिळाली. विष्णू म्हणाले, तुझी निर्मिती एवढी तकलादू आहे की तिचं रक्षण करायला तुला माझी गरज भासते. मधु आणि कैटभ यांना मी कसं ठार मारलं ते आठवतं ना? संरक्षण करणारा नेहमी श्रेष्ठ असतो. आपणच निर्माण केलेल्या विश्वाचं रक्षण करायला येत नसेल तर तुझ्यात काय सामर्थ्य आहे? तुला माझं सामर्थ्य पाहायचं आहे? माझ्या देहामध्ये प्रवेश कर आणि माझ्यात काय सामावलं आहे ते बघ. विष्णूने ब्रह्माच्या शरीरात प्रवेश केला. आतमध्ये अक्षरशः लाखो विश्व अस्तित्वात होती. सागर उसळत होते, पर्वतराशी वर येत होत्या. अनेक वेगवेगळे जीव तिथे राहत होते. विविध प्रकारची जीवसृष्टी श्वासोश्वास घेत होती. जीव अनेक पटीने वाढत होते. प्रत्येक जीवाचं पोषण जतन होत होतं. विष्णू निर्मात्याच्या शरीरामधून बाहेर पडले. तू खरोखरच अखिल ब्रह्मांडाचा राजा आहे हे मान्य करायला हवं. आता तू माझ्या शरीरामध्ये प्रवेश कर आणि काय सामावलं आहे ते बघ. ब्रह्माने विष्णूच्या देहात प्रवेश केला आणि आतील दृश्य पाहून थक्क झाला. अमर्याद अवकाश, अगणित आकाशगंगा, महाकाय ग्रह, लखलखणारी नक्षत्र, समय, भूत, वर्तमान आणि भविष्य परिणामी बदलत होतं. नवी परिणामं तयार होत होती. ब्रह्माच्या आठ डोळ्यात सुद्धा हे सारं सामावलं जात नव्हतं. जणू वैश्विक शोभाचक्र सतत बदलणारं पण तरीही स्थिर होतं. हे भव्य दिव्य दृश्य पाहून ब्रह्माचं मन हरपलं. ब्रह्मदेव विष्णूच्या शरीरातून बाहेर पडले, परंतु अजूनही कोण श्रेष्ठ हा वाद संपला नव्हता. अपशब्द संपल्यावर दोघांनी शस्त्र घेतली. त्यांच्या युद्धामुळे सभोवताली जमलेले सगळे हादरले आणि अचानक एक अतिउत्तुंग अग्निज्वाला त्यांच्यासमोर प्रकट झाली.
झळाळत्या सुवर्णस्तंभाप्रमाणे दिसणारी तेजशलाका पाहून ब्रह्मदेव आणि विष्णू मंत्रमुग्ध झाले. ती संधी बघून सर्वांनी त्यांच्यासमोर प्रस्ताव ठेवला. ब्रह्माने अग्निस्तंभाचं शिखर शोधून काढायचं आणि विष्णूंनी अग्निस्तंभाचा पाया. यामध्ये जो प्रथम यशस्वी होईल तो सर्वश्रेष्ठ ठरेल. दोघेही यासाठी तयार झाले. वराह रूप धारण करून विष्णू त्वरेने पाया खोदण्यासाठी गेले. इकडे ब्रह्माने हंस पक्षाचं रूप घेऊन उंच भरारी मारली. एवढे प्रयत्न करूनही त्यांना ही कामगिरी पार पाडता आली नाही. अग्निस्तंभ दोन्ही बाजूंनी ताणला होता. त्याला ना आदी होता ना अंत. पृथ्वी आणि आकाश भेदून गेलेला अग्निस्तंभ ब्रह्मांडाचा कणा भासत होता. अखेर दमलेल्या ब्रह्माने परत जाण्याचा विचार केला आणि त्याची नजर एका तरंगणाऱ्या वस्तूवर पडली. केतकीचं फूल होतं ते. ब्रह्मदेवाने विचारलं, तू कुठून आलीस? या स्तंभाच्या खूप वरपर्यंत पोहोचले होते मी, पण घसरून खाली आले, केतकी म्हणाली. हे फूल नाही तर आपल्या हाती एक भक्कम पुरावा आहे. विष्णूला हरवण्याच्या प्रबळ इच्छेमुळे त्यांनी केतकीला खोटं बोलायला सांगितलं. brahma स्तंभाच्या वरपर्यंत पोचला होता आणि तेथूनच त्याने केतकीचं फूल उचललं अशी खोटी साक्ष केतकीला द्यायला सांगितली. ती खोटं बोलली तर ब्रह्मदेवाचं श्रेष्ठत्व सिद्ध होणार होतं. खांबावरून ते खाली उतरले तेव्हा विष्णूही आलेले दिसले. मान खाली घालून विष्णू निराशेने म्हणाले, मला पाया सापडलाच नाही. brahma विजयाने हसला. केतकीनं ब्रह्माच्या कहाणीला दुजोरा दिला. ब्रह्मदेव खरोखरच श्रेष्ठ आहेत, केतकी म्हणाली. विष्णूंनी पराभव स्वीकारला. तोच अग्निस्तंभ मधोमध दुभंगला. सगळीकडून ओमचा आवाज घुमत होता. त्यामुळे येणाऱ्या ज्वाळा अधिकाधिक तेजस्वी होऊ लागल्या. त्यामधून शिव प्रकट झाले. शिव क्रोधित होऊन ब्रह्माकडे पाहू लागले. शिवाने गर्जना केली, स्तंभाच्या शिखरावर पोहोचला असं तू म्हणतोस? या सदाशिवाच्या शिखरावर? एकूण ब्रह्मदेवाचा चेहरा पांढरा फटक पडला. तुमचा वाद किती क्षुद्र आहे, परब्रह्मापेक्षा उत्तुंग आणि भव्य दिव्य काहीच नाही आणि म्हणूनच हे ज्योतिर्लिंग इथे प्रकट झालं. आपण वैश्विक तत्वाचे समसमान भाग आहोत हे विसरू नका. श्रीहरीने आपल्या अपयशाचा सहज स्वीकार केला, पण ब्रह्मदेवा, तू मात्र हरण्याच्या कल्पनेने एवढा घाबरलास की खोटं बोलायलाही मागे पुढे पाहिलं नाही.
तू स्वतः एवढा भयभीत असल्यावर इतरांच्या मनातील भय कसं घालवशील? शिवाने आपलं त्रिशूळ जोरात आदळलं. ब्रह्मदेवा, मी तुला शाप देत नाही. हा निसर्ग नियम आहे. तूच सत्य स्वीकारलं नाहीस. आता तुझीही कोणी स्वीकार करणार नाही. यापुढे तुझी कोणीही पूजा करणार नाही. सदाशिव केतकी पुष्पाकडे वळले आणि म्हणाले, तू मला प्रिय होतीस, पण तू खोटी साक्ष दिली. माझ्या पूजेसाठी कोणीही तुझा वापर करणार नाही. एवढे बोलून विनाशक निघाले. कथा आवडली असल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.